शांताबाई, किती काय आहेत अजून पापड नाही झाले का? आता तर याच्या आधी म्हणत होत्या ना की एवढाच आहे म्हणून, आणि अजून चुलीवर ठेवलेच ना. नाही नाही, एवढाच आहे आता पीठ नाही आहे, फक्त आता एवढ्याचेच पापड बनवायचे आहेत. मग चुलीवर का शिजून राहिला तो? नाही का खायसाठी पीठ मांडले आहे उकडायला. हा ठा, उकडला पीठ कोण खाते? तेवढा काही चवी नाही देत. ते आक्षी राहते ना, आक्षीवरचे पापड बनवतात. हं, आक्षीचे नाही का पापड बनवतात, ते आक्षी पिठाची खायला मजा येते. हो, तर तशीच केली आहे ना, पीठ भिजवून ठेवली होती, दही वगैरे टाकून मग अशीच. आता मस्त तिथं तिखट जिरा वगैरे टाकली आणि गंजामध्ये एक असं पसरट भांडं ठेवली आणि तिथं तो पीठ टाकली. हां हां, तो मस्त लागते, मस्त एक नंबर लागते. आपले हे ढोकळेसारखा नाही का ढोकळे बनवतात. हो हो, तो मला ना आवडते, मस्त मस्त खाते मी. मला का आमच्या इथे सगळ्यांनाच आवडते. हा सोनू तोच म्हणत होता, मी म्हणलं थांब आता थोडा वेळ. हो बापा, बनवा बनवा उकडा पीठ खायचा. मी तर बनवली होती घरी नाही का. दुसरा नाश्ता करण्यापेक्षा मस्त आज पापडाच्या पिठाचा शेवटचा ताट मस्त उकडून टाकायचा, नमक तिखट टाकून, मस्त लागते तोच. नाही तर का ललिता, आमच्या घरी तर बापा 2 दिवस बनवली मी पापड ना, दोन्ही दिवस मला बनवा लागलं तो खायचा पीठ.
ए आई, कुठं वाळू टाकू? हं, ते भरली ना पूर्ण पलंग, आहेच नाही वाळू टाकायला जागा.
एकावर एक कर ना बापा, हं? एकावर एक कर, जमतात ना. आता झाला, एवढेच तर पापड आहेत, आता का 10-15 होतील फक्त.
नाही नाही, जमत नाही, माझा दिमागही खराब झाला. किती वेळचा वाळून टाकत आहो मी.
अरे तर का झाला तर वाळू टाकत आहे तर, हं? मोठा दिमाग खराब होते तुझ्या तर लवकरच.
हट बापा, त्रास नाही आला का वाळू टाकायचा? आणि एक तर ऊनही लागते तिकडे वाळू टाकतो तर.
हो हो, वाळू टाकायचा त्रास आला ना, मग खाते कोण? चुलीमध्ये निवे राहिले पटकन आणते भाजायला, आई मला भाजून दे. हं? सांग कोण म्हणते असं? मग आयताच मिळते का? थोडासा मेहनतही करावं लागते, घामही गाळावं लागते, तेव्हा कुठं मिळते.
मलाच तर म्हणते नुसती. दादा इथं आहे ना घरी, त्याला काऊन नाही म्हणत?
अरे ते बापा, तो आपला काम करून राहिला ना, याच्यात का मोठी मेहनत आहे का? हं? नेऊन फक्त वाळू टाकणे आणि टोपला इकडे आणणे. ने ने तो टोपला ने, हं? ते तेवढे पापड बनवून झाले.
होट, मी नाही नेत, तिथं जागाही नाही आहे, काही नाही आहे.
शांताबाई, एक काम करा ना, तुम्ही जा टोपला घेऊन, हं? आणि ते वाढले वाढले पापड टोपल्यामध्ये ठेवून द्या. आता हा थोडासा चुरायचा होता तर चुरते म्हटली, झाला मग माझा कामच झाला. सोनू, मी टोपला देतो खालीवाला, हं? त्याच्यामध्ये ते वाढले वाढले ठेव ना पापड, मग होते जागा खाली.
मी नाही ना आई.
मला पक्काच त्रास आला.
जा ना बेटा, कसं करते, जा मजा. मग बघतो खायचा पापडाचा पीठ उकडायला ठेवली हा, मग खाशील ना.
मी नाही, मी नाही आई, तू नुसती फुसलावायचं काम करते हा. मग असेच म्हणलो मी, मला पापडाचा पीठ खायचा आहे म्हणून, तर तो दिली, तो चांगला नाही लागला ना. तो वाला पाहिजे ना, नमक तिखट वगैरे टाकते, जिरा वगैरे, हां, आणि असे पाटोळ्यासारखा बनवते, कापून देते, तो पाहिजे.
हो ना बेटा, तसाच बनवून राहिली ना, तो शिजून राहिला. मग मस्त तेलाचा तडका वगैरे देतो, मग मस्त खाऊ, हं?
माहीत आहे, माहीत आहे.
आता काहून असा त्रास होऊन राहिलास बेटा? थोडासा आता जास्त झाला आणि थोडासाच तर काम राहिला, हं? बस दोन एक वेळा नाही झाला मग. त्या आता थोड्याशा लाटा करतपर्यंत नाही, मग मी नेईन म्हटलं झालं.
बघ आई, आता हा मी शेवटचा नेतो, हं? आणि ते पापड टोपल्यामध्ये ठेवतो, मग मी नाही नेत, तूच वाळू टाकशील.
हो बापा हो, मीच टाकीन वाळू, तू पीठ खासीन झाला. आता हा एक वेळा तर ने आणि ते पापड वाढले वाढले टोपल्यात काढून ठेव. ए सोनू, फाडत नको जाऊ हा, बरोबर टाक.
कुठं फाडलं तर? बरोबरच तर टाकत आहो ना.
हम्म, जा ने ने.
कोणत्या टोपल्यात काढू ते वाढलेवाले पापड?
असाच एक टोपला आहे ना.
तो तर टोपला आता इथं आणून द्यावा लागेल ना पापड ठेवायसाठी.
नाही नाही, एक काम कर, त्या टोपल्यामध्ये आधी पापड काढून घे आणि मग हे पापड वाळू टाक आणि मग हा खाली झाला का इकडे आणशील.
हो हो, ठीक आहे.
महेंद्रची आई, काही आणायचं आहे का?
कुठे चालल्या तर तुम्ही आता?
अरे ते तारीख काढायला चाललो ना पंडितजीकडे, कथेची तारीख काढायला.
हो हो हो, काही तर नाही लागत.
नाही म्हटलं भाजीपाला वगैरे.
पा बापा, आणून घ्याल गोबी वगैरे, एक दोन ॲटम आणून घ्याल भाजीच्या. टमाटर वगैरे नको आणाल, टमाटर आलू कांदे आहेत घरी, आणि वांगे पण नको आणाल. गोबी वगैरे आणून घ्याल.
हो ठीक आहे ना, देऊन दे, थैला देऊन दे.
पंडितजीला उद्या परवा जमते का तर विचाराल कथा.
हो हो, तसंच विचारतो.
आणि तुम्हाला काय झालं?
मला कुठं काय झालं?
नाही कसे तर कोकडे कोकडे उभे आहात ना.
अरे का करते, कंबर दुखून राहिली.
अहो तर डॉक्टरकडे चालले जाल ना, हं?
का जावं लागते?
नाही नाही बापा, आता लग्नाचे कामं कमी झाले का, हं? चालले जाल डॉक्टरकडे. ए गणेश, गणेश.
आता गणेशला कशाला बोलवते? काय झालं आई?
अरे बेटा, कामात आहे का तू?
नाही नाही ना आई, बोल बोल.
जा बरं तुझ्या बाबासोबत जा, हं? पंडितजीकडे जाऊन राहिले तुझे बाबा, आणि यांना डॉक्टरकडे दाखवून दे.
काय झालं बाबांना? काय झालं बाबा? हं? तब्येत बरी नाही आहे का तुमची? अरे अरे नाही नाही, तब्येत वगैरे आहे चांगलीच. आता थोडाशी कंबर दुखत आहे म्हणून असा उभा आहो कोकडा. हे तुझी आई माझ्या मागे लागली.
अहो, तुम्ही चुपच राहा. तुम्ही ना असेच करता, कामं करत राहता आणि आपल्या तब्येतीकडे लक्षच नाही देत. मग जास्त झाल्यावर कोण सेकणार आहे?
अरे पण होईल ना आराम, हं? होईल होईल. नाही नाही बाबा, चला चला, हं? मी येतो सोबत, मला काही काम आहे नाही. चला, डॉक्टरकडे पण चालले जाऊ.
हो हो, ने ने, यांना ने बरं. <laughs> हट बापा, हसू हसू पोट दुखून गेला. आता चुप राहा शांताबाई, आता नको सांगा काही. खा ना पीठ, खा ना. देऊ का अजून थोडासा? नाही नाही बापा, झाला तरी किती खाऊन. का झाला तरी म्हणता, हातामध्येच तर ठेवल्या. आता खाता आहोत ना ताई, तुम्हीच तर नाही खाऊन राहिले ना शांतताई. खाल्ली तरी मी खाल्ली, जास्त नाही खात मग, तसाही पोट दुखते ना जास्त खाल्ला का. अन ताई, भाऊजीसाठी ठेवली नाही का? ठेवली ना, ठेवली. आता बापा रात्री थोडासा स्वयंपाक करीन, जास्त भूक नाही आहे. मी तर मस्त पापडाचा पीठ खाल्ली, आता पाणी पेली एक ग्लास ना. हा याच्या अजून हातामध्ये थोडासा खायचा. मस्त जमला पण, बढिया, आंबटही नाही झाला, छान झाला. लागला की नाही चांगला? तिखट वगैरे टाकला ना, मस्त वाटते. कोणता खाऊन झाला की चहा बनवून घेशील? हो हो, बनवते ना ताई. हो, मी आता हे भांडे कुंडे जमा करते घासायचे. हो बापा, भांडे तर एवढे निघतात काही सांगा नको. नाही तर का, कोपरात गंज, ताट्या, वाट्या काही सांगाच नको. काय वाटते मग ललिता, यावर्षी होईल की नाही नारायण बापूचं लग्न? आता का सांगू बापा, आता काही समजलंही नाही एवढ्यामध्ये. आणि ते मंजुळा काकू काही सांगतही नाही. तिला वाटते नजर लागते म्हणते, म्हणून ते काही सांगत नाही. हो, नजर लागते. नाही, तसे नारायण बापू स्वभावाचे चांगले आहेत. तसे म्हटलं तर सगळेच आहेत म्हणा स्वभावाचे चांगले, फक्त ह्या काकू थोडाशा चोमक आहेत. त्या काकूचा तसा नाही आहे, आपला नाही देऊ ना लोकाचा खाऊ अशी वाली आहे ते. हो ना बापा, आम्हाला नेते भेंड्या तोडायला. हं, आम्ही जातो भेंड्या तोडायला, तर माहीत आहे एकही अशा चांगल्या भेंड्या नाही देत, सडल्या पडल्या वाकड्या हेकड्या भेंड्या देते आम्हाला. कोण कोण जातात, दुर्गासोबत का? हो, दुर्गानं मी जाते. फुकटात देत असेल ना, मग किती चांगलं देईल. हो, तर द्यायलाच नाही पाहिजे ना, हं? नाहीच द्यायला पाहिजे. नाही, पण आता ना त्या नारायण बापूच्या लग्न जमून गेल्या पाहिजे, हं? वय होत चालली ना दिवसेंदिवस. हो, आता ते तुम्हाला ना आम्हाला समजते, त्यांना कुठं समजते. तरी ते काकू म्हणते माझ्या पोराची वयच का झाली म्हणते. नाही झाली तर आई म्हणा, नको पाहू म्हणा. नाही तर का, मागेच जमला असता. हे तसेच आहेत ना. कुठली गोष्ट करून राहिली रे तू ललिता? ते पा मागे आता एखाद महिना झाला असेल. हां, ते असेल ताई, सूर्यकांत ताई सांगत होते. हो हो, तेच तेच. हां, जाऊ द्या, का करता तर माहीत नाही. जेव्हा जमेल तेव्हा जमेल, जाऊन जेवण करायला. झाले का आता लग्न बिग्न संपले का? हो रजनी, लग्न बिग्न संपले का? हं? तू जास्त लग्नाला जाताना दिसली नाही.
होते ना ताई, गेले होते कोणत्या कोणत्या लग्नाला. आता खाजगी नव्हते तर मी नाही गेली. घरी लागते ना मग इकडे कामं बिमं करायला. हा, ललिता ताईनं मस्त लग्न खाल्लं ना यावर्षी. हो बापा, आता लग्न होते तर जाईन नाही तर का. अहो शांताताई, का सांगू नाही, आता गेली होती मी लग्नाला. आता किती 4 दिवसाच्या आधी. हां हां, मागच्या हप्त्यामध्ये गेली होती ना तू, नव्हती घरी. हो हो, त्या लग्नाची सांगतो गंमत मी. कोणाच्या इथं होतं ते लग्न? हे जातात ना आमच्या इथं चिकूचे बाबा, त्यांच्या मालकाचा ना भावाचा लग्न होता. बापा बापा, का होता नाही जेवणामध्ये, तो पाहूनच माणसाची भूक मरून गेली. मग ललिता ताईची तर मस्त मज्जाच होती. माझी का सगळ्याची मज्जाच होती खायची. आणि एवढी गर्दी होती बाबा, एवढी गर्दी होती, अर्धा तास लाईनमध्ये राहावा लागला. आणि ते का म्हणतात ते शेवयासारखे नाही का, हं? ते होते नूडल्स असतील. हो हो, तेच म्हणत होते बाबा. खाल्लं नाही का ते ललिता ताई? घेतली होती बाबा, देत नव्हते, थांबावं लागत होता नुसता. अजून तो आईस गोला होता. अजून ते का मोठ्या मोठ्या आक्स्या बनवला होता ताव्यावर, हं? ते त्या आलूची चटणी लावला होता, त्याचे तुकडे करू करू एका ताव्याभरचे चांगले 5-6 तुकडे करून करून देत होते त्या आक्सीचे. आक्सी आक्सी दिला. अरे ललिता, ते आक्सी नसेल, हं? डोसा डोसा असेल डोसा. आलूची चटणी लावत होते ना वर. हो बापा, आलूची चटणी लावून देत होते. चांगला मोठ्या तव्यावर असा मोठा बनवत होते आणि त्याचे चांगले 6-7 तुकडे बनवून मग देत होते एक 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 तुकडा. डोसा हो डोसा, त्याला डोसा म्हणतात. आता का माहीत बापा, मी तर कधी घरी बनवली नाही आहो, हं? आणि खाल्ली नाही. इडली वगैरे बनवलो पण तो नाही बनवली बापा का डोसा फोसा. <laughs> आणि सांगू काय, एक म्हातारी बाई माझ्या साईडलाच येऊन बसली. बापा बापा, तिनं ताटीमध्ये का आणलं नाही, हं? पुऱ्या तर पोळी तर भात आणि 3-3 भाज्या होत्या. पनीरची होती, वांग्याची होती आणि तो मोठा चणा नाही का, हं? आलू टाकून तो होता. आणि आईस गोला धरून नाही आली होती, हं? ते जेवणही करत होते, आईस गोला पण खात होती. मला तर विचारच आला तिचा. <laughs> असं का? अट बापा, बपे म्हणतात पण किती नाश जाते अन्न. हो तो तर आहे म्हणा. कसा हा तो खातात आणि मग भात भाजी घेऊन टाकतात, पोळ्या वगैरे, मग खाई खाऊन होत नाही, टाकतात मग. अजून ते आईस्क्रीमही होती, हं? आईस्क्रीमही खात होत्या बायाच्या बाया, चांगल्या बुड्ड्या बुड्ड्या. आता होतीच तिथं, आता खातील नाही. हो, पण कोणी कोणी घेत होते आणि खातही नव्हते, हं? तसेच टाकत होते, तसंच राहते नाही तर का बापा, हं? म्हणते ना मी, एवढा नाश झाला तिथं काही सांगू नका. हो ना, कोणी कोणी बाया तर बापा पक्क्या अडाणीसारखेच वागतात. आता मी म्हणतो जेवढा पाहिजे तेवढा घ्यायला पाहिजे ना, हं? त्या आईस्क्रीम तरी 2-2 कटोरीमध्ये घेत होत्या, जसं काही मिळणारच नाही आहे त्यांना. आणि खातही नव्हते मग, हं? खाऊन झाली एका कटोरीची की झाली मोडशी येते ना, ते खाऊन होते का तेवढी मोठी? मग झाला ते टाकायचा नाही तर का ना, मग मागच्या लोकांना मिळतच नाही, नाही का, संपून जातात.
चल बापा, गोष्टीमध्येच रमली. हे आले असतील घरी, त्याचेच आहेत का म्हणतील. अरे कुंता, चाय बनव ना. हं, चाय मांड म्हणलं ना तुला. हो हो, बनवते बनवते. कुंता, लवकर बनव बापा, हं, जायचं आहे घरी. आता 4 झाले का 4:30 झाले तर माहीत नाही. शांतताई इथं वारलीच घाबरत होती, माझे पापड होतील का नाही म्हणून. हं? 4 नाही वाजतलं पापड हो झाले. मी कुठं घाबरली होती? मी तर काहीच नाही म्हटली. मी तर फक्त एवढे बोलली बापा, हं, तुम्हाला लाटून द्यायचं आहे म्हटली. 4 वाजत की 5 वाजत लाटून दिला तरी नाही का कुंता? हो ना, लाटून दिला तरी.
आई, दे ना पापडाचं पीठ.
बापा बापा सोनू, तेवढा मोठा दिली होती तरी जास्त नको खाऊ बापा. मगाशी खाल्ला हा, पोट दुखेल ना तुझ्या.
नाही नाही, माझ्यासाठी नाही पाहिजे, दादा मागत आहे.
हो माहीत आहे मला हं? दादाचं नाव घे, नाही तूच खा.
नाही ना आई, खरंच सांगतो, दादाच मागून राहिला.
नाही नाही, त्यालाही झाला ना हं? आता राहू दे ना, थोडासा आहे तुझ्या बाबासाठी.
का आई, थोडासा दे ना, थोडासा, जास्त नाही.
तू नाही ऐकशील नाही का? असं द्यावाच लागेल थोडासा. देतो की तो हा, पण तिकडे पलंगावर पापड वाळू टाकले आहेत, तिकडेच बसून राहा.
हो हो, राहतो, तिकडेच बसून राहतो.
प्लेट कुठे ठेवला तर? प्लेट दिली होती ना मगाशी.
दे ना, हातामध्येच दे ना.
नाही नाही, गरम आहे, हात लासेल ना. जा आण प्लेट आण, देतो मग. आणि पापडाकडे लक्ष ठेव. आता माझे भांडे बिंडे आहेत घासायचे.
हो हो आई, हो, पापडाकडे लक्ष ठेवतो. आई, ते वाळले पापड आणू का दोन तीन? निवे आहेत तर भाजून दे ना.
का का खाते आज? हा, पोट खराब होईल ना. राहू दे, उद्या भाजून देईन. तुझ्या असंच आहे, काही बनवला का बस त्याच्यावरच राहते. जेवला का? भात वगैरे जेवला?
जेवीन ना, जेवीन.
बोल बाई माधुरी. आई, का करून राहिली? काही नाही बाई, इकडे किचनमध्ये आली होती. आता झाडझूड करते म्हटली, झाडून काढते. तू का करून राहिली? आता ना चहा बनवली मी, चहा वगैरे झाला पिऊन. ते बाबा वगैरे डॉक्टरकडे गेले. काय झालं युवाईला? हां, तब्येत वगैरे बरी आहे ना? हो हो, थोडासा कमरेत दुखणं आहे म्हणाले, तर गेले बाबा. असं का? हो, होते आता लग्नाचा काम धंदा, इकडे जा तिकडे जा, धावपळ. आणि तुझ्या सासूबाई कुठे गेल्या तर? आई आहेत ना, समोर बसल्या आहेत. असं का? आणि जावई जावई बापू? ते घरी नाही आहेत, कॅन्टीनमध्ये गेले. असं का? कामालाही लागले का? हो आई, आजच गेले. असं का? आई, का झाला? हं, असा थकल्यासारखा आवाज येऊन राहिला ना तुझ्या तर. अरे ग्रामपंचायतमध्ये गेली होती ना, थकल्यासारखा होत आहे. मार गर्दी होती बाबा, साईन मारू मारू नाही का थकून जाते माणूस. कशाची गर्दी होती तर? ते आता रोजगार हमी सुरू होणार आहे ना, कोणाचे नाव आले नाही आले ते फॉर्म वगैरे भरायला येतात, मग फॉर्मवर सही सिक्का मारा. असं ना, 4 वाजले तिकडेच ग्रामपंचायतमध्येच. आई, तर थोडा वेळ आराम करून घे ना. नाही नाही, आता आली, चहा वगैरे घेतली, बरं वाटते आता. आता हे सायंकाळचे काम आहेत ना बेटा, हं, झाडझूड भांडे कुंडे सगळे. आई, पप्पाजी घरी नाही आहेत का? नाही नाही, वावरात गेले आहेत. ठीक आहे आई, मग लावते फोन. हो हो, ठीक आहे बेटा.
चल ताई, आता जाते मी. हो बापा जा. हं? भांडे नको घासू लागू म्हणली तरी घासू लागली. का होते ते ताई, आता उन्हाळ्याचे वाढतात म्हणून धुवू लागली बापा. झिजते का माणूस थोडासा करू लागला तर? नाही नाही, झिजत वगैरे नाही, पण तुझी सासू वाट पाहत असेल ना. हं? किती वेळची गेली म्हणेल, बहिणीच्या घरी तर याचच आहे म्हणेल. हा त्यांच्या तसाच आहे. आणि कोणता लाटणा नाही पकडत का आपला? अरे हो खरं, लाटणं राहत होता आता. ललितानं रजनीनं नेला असतील ना आपापले लाटणे? हो हो नेला तरी त्यांनी. मला तर नुसत्या पापडाच्या पिठाच्या डकाऱ्याच्या येऊन राहिल्या. आता रात्री जेवण बिवण काही करत नाही, मस्त खाल्ली बापा मनभर. ताई भाऊजी आले तरी? अहो आले का? हातपाय धुवून घ्या ना.
हो हो धुतो, पण माझ्या सारीला उभीच ठेवली ना. हा काहून बसायला बी सांगत नाही का?
अहो नाही बापा, आता ते चालली घरी. मगाशी चालली होती ना एकाच बाजेकडे पापड बनवायसाठी.
असा असा झाले बनवून पापड?
झाले तरी, दिसले नाही का?
हो दिसले ना, पलंगावर वाळू टाकले आहेत तरी समोर दिसले. शांता एक काम कर ना, दोन पापड भाज बरं.
हटजी बापा, आता निवेही नाही आहेत, विजव वाजव केली मी. ताई पापडाचं पीठ ठेवली होती ना भाऊजीसाठी? अरे हो खरा, पीठ आहे पापडाचं पीठ. हं जा हातपाय धुवा, मग देते पापडाचं पीठ खाऊन घ्या.
अरे वा बढिया बढिया, बस ना बाई बस ना. हं चहा घे पिऊ बढिया, आता मी आलो ना.
नाही नाही भाऊजी, आत्ताच झाला चहा वगैरे, तुम्ही प्या, मी जाते आता, खूप वेळ झाली, आता कामही आहेत सायंकाळचे.
असा का, चालली का? ठीक आहे बापा, जा मग.
बरं तर ठीक आहे मंडळी, मी लग्नाला गेली होती त्याच्यामुळे काल काही व्हिडिओ आली नाही. आज लग्नावरून आली, चला बा म्हटलं आता बनवून टाकायचं जेवढी होते तेवढी, तर थोडी कमी झाली आहे व्हिडिओ. म्हटलं आता सांगून देते व्हिडिओ न येण्याचं कारण. बरं तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अहो बापा, तुम्ही इथंच उभे आहात ना, जा ना पटकन हातपाय धुवून या ना.
हो हो हो, तू बोलत होती की नाही तर म्हणून थांबलो होतो.